Hello friend, Maa Ki Rasoi आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या तुरीच्या शेंगाच्या दाण्यापासून आमटी करून दाखवणार आहे. हे काही आता हे भाजून घ्यायचे, त्यात तेल टाकून चांगले चांगले भाजायचे बरं. तेल टाकायचं थोडं आणि चांगलं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, कांदा, तुम्हाला भाजून कांदा टाकायचा असला तर कांदा, हे सगळं टाकून हे मिक्सरमधून काढायचं. मीठ, मसाला काय टाकायचा आहे ते. आणि परत मग फोडणी देताना आणखीन त्याला बारीक कांदा चिरून टाकायचा. ह्याच्यामध्ये थोडी अद्रक पण टाकायची बरं. आता हे चांगलं भाजून घेते आणि चांगलं भाजल्यानंतर हे गार झालं की मिक्सरमधून काढते. थोडं गार होऊ द्यायचं, मग ह्याची मिक्सरमधून पेस्ट करायची. आता हे बघा, हे भाजून झाले चांगले. आता हे मिक्सरमधून काढायचे. तर हे मिक्सरमधून काढायचे, पण अगोदर मी काय करते, ग्रेव्ही तयार करते. आता हे बघा, हे कांदे टाकले. मी ग्रेव्ही तयार करताना फोडणीचा मसाला टाकत नाही, मी मोहरी आणि जिरे टाकत नाही बरं. ग्रेव्ही तयार करताना मी अगोदर तसेच भाजून घेते सगळं. आता हे कांदे भाजायले, कांदे चांगले भाजत आले त्याच्यातून थोडेसे शेंगदाणे भाजले आले, पुन्हा थोडीशी लसूण, खोबऱ्याचे तुकडे हे सगळं टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. आता कांदा चांगला भाजू द्यायचा, लाल भडक भाजला की त्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकायचं आपल्याला. कांदा सारखा हलवीत राहायचा, म्हणजे त्याच्यावर चोहीकडनं चांगला भाजते, नाहीतर मग ते कुणीकडं करपते आणि कुणीकडं भाजत नाही, कच्चा राहते. तसा कांदा करू नका. तसा कांदा केला की आमटीमध्ये चांगला लागत नाही. ह्याच्यामध्ये तुम्ही मसाल्याचं पान टाकू शकता, मोठी विलायची टाकू शकता, लहान विलायची टाकू शकता, 4 लवंगा, परत मग काळी मिऱ्या सगळं टाकू शकता. पण माझ्याकडे मसालाच तयार आहे केलेला, म्हणून मी टाकणार नाही. आता हे चांगलं भाजू द्यायचं, जास्त पण भाजायचं नाही. जास्त पण भाजलं तर ग्रेव्हीमध्ये त्याची चव चांगली लागत नाही. आता झालं होतं, हे भाजलाय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खोबरं आणि लसूण टाकायचं. तुम्ही हिरवी मिरचीची करायची असली तर हिरवी मिरची टाका, मी पण एकच हिरवी मिरची टाकणार आहे. माझ्याकडे लहान बाळ आहे ना खाणार, ते जास्त नाही टाकणार हिरवी मिरची. आता हे लहान करून भाजते, कढईमध्ये जळायल्यासारखं व्हायला. ह्याच्यात खोबरं लसूण टाकलाय, थोडा कढीपाला टाकायचा, थोडी कोथिंबीर टाकायची, काड्यासहित कोथिंबीर टाकायची. काडीसहित कोथिंबीर टाकली की त्याची चव चांगली लागते बरं. परत एक खाली आता हे काय चांगले भाजले, काढणार नाही मी, ह्याच्यामध्येच टोमॅटो टाकणार आहे, बाजूला काढणार नाही. कढीपत्ता 4-5 मिनिट. आता हे काही हिरवी मिरची टाकली एक. आता हे काही टोमॅटो टाकायला लाल, हो का कढीपाला टाकला, कोथिंबीर आता ह्याच्यामध्ये ना 2-3 कोथिंबीरीच्या काड्यासहित कोथिंबीर टाकणार आहे बरं मी, म्हणजे चांगली लागते. बरं आता हे काय सगळं भाजू द्यायचं चांगलं. आता हे ह्याच्यामध्ये ना मसाला जळू नये म्हणून मी आता ह्याच्यामध्ये थोडा मसाला टाकायला, काळा मसाला आहे, ही हळद आहे, ही थोडी मिरची आहे, माझ्याकडे जास्त तिखट खात नाही, आणि धना जीरे पावडर आहे. हे सगळं ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये ना मी पाणी मिक्स करून परत मग फोडणीमध्ये टाकणार आहे. आधी ग्रेव्ही ही करून घेणार आहे, थंड झाल्यावर ग्रेव्ही मिक्सरमधून काढून घेणार आहे. चांगली भाजू द्यायची ग्रेव्ही. परत पण फोडणीमध्येच भाजायची बरं आपल्याला ग्रेव्ही आणखीन सुद्धा. आता ही चांगली गार होऊ देते, गार झाली की मिक्सरमधून काढते. आता हे बघा, हे जिरे मोहरी टाकले त्याच्यामध्ये, हे दळ्याले दाणे आहेत तुरीच्या शेंगाचे आणि हे ग्रेव्ही आहे. आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे. हो का, थोडा हिंग टाकलाय, लसूण कांदा असते ना, हिंग थोडाच टाकायचा. आता हो का ह्याच्यामध्ये कढीपाला टाकला. आता हे ग्रेव्ही भाजण्यासाठी मी ह्याच्यामध्ये टाकते. चांगली भाजून घ्यायची बरं का ग्रेव्ही. आपण भाजूनच केलेली आहे, पण आणखीन एकदा भाजून घ्यायची. कच्ची ग्रेव्ही केली की भाजीमध्ये कांद्याचा खूप उग्र वास येतो, म्हणून मी कच्ची ग्रेव्ही करत नाही, मी भाजूनच करते बरं. आता लहान करायचं का तर कढईमध्ये ग्रेव्ही चिटकत असते, चिटकला की त्याचा जळालेला वास येतो.
चांगली भाजू द्यायची ग्रेव्ही. तेल तुमच्या आवडीनुसार टाका, कमी जास्त जसं तुम्हाला आवडतंय तसं. मी तेल कमी टाकलंय, माझ्याकडे कमी आवडतंय, आपली आपली आवड आहे. आता हे का ह्याला चांगलं भाजू देते. ग्रेव्ही चांगली भाजली की छान टेस्ट लागते त्याची. ह्या कढईमध्ये चिटकत असते. स्टीलची कढई घ्या, हे ॲल्युमिनियमची कढई घ्या, चिटकते. लोखंडाच्या कढईमध्ये जळलं जात नाही, ह्याच्यामध्ये जळलं जातं थोडं चिटकून. आता हे बघा, मी मसाल्यामध्ये ना पाणी मिक्स केले, मसाले जळू नये म्हणून. तुमच्या आवडीनुसार मीठ तिखट टाका, जसं तुम्हाला आवडतं तसं. ग्रेव्ही भाजली की हो का तेल सोडते. हो का. आता ह्याच्यामध्ये हे मसाले टाकते. माझ्याकडे तिखट कमी खातेत बरं, तुमच्याकडे खातेत त्याप्रमाणे टाका. मसाले चांगले भाजायचे एक मिनिटभर, म्हणजे टेस्ट चांगली येते त्याची. आणखीन मीठ टाकलेलं नाही बरं का आपण. हो का, मीठ टाकलं. आता मसाले चांगले भाजले तर हे मिक्सरचं भांडं होतं ना ग्रेव्ही तयार केलेलं, त्याच्यामध्ये मी पाणी घेतले. आता पाणी टाकायचं, तुम्हाला जाड पातळ आपल्या आपल्या आवडीनुसार पाणी टाकायचं. हे मसाल्याचं होतं ना ते, त्याच्यामध्ये अगोदर आपण काय करू, हे दाणे दाणे जे दळून घेतलेत ना तुरीच्या शेंगाचे, ते टाकून घेऊ. ह्याच्यात मिक्स केले चांगले. मला आणखीन पाणी लागणार आहे, मी आणखीन थोडं पाणी टाकून. माझ्याकडे मिरची कमी असते म्हणून कलर असा दिसते.
आता ह्याला चांगली फ्लेम हाय करून गॅसची ह्याला चांगलं एकदा उकळू द्यायचं. जास्त उकळली, चांगली उकळली की ह्याला बारीक करायचं. कोथिंबीर टाकले, आतून कढीपाला टाकले, वरून सुद्धा थोडी कोथिंबीर मी टाकणार आहे. हे बघा, छान उकळली ही आमटी बरं का. ह्याच्यामध्ये मी थोडा सब्जी मसाला टाकला, हे कोथिंबीर टाकते. जाड पातळ तुम्हाला आवडेल तशी करा. माझी जर ही तुरीच्या ओल्या शेंगाच्या दाण्यापासून केलेली आमटी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही तुरीच्या सोल्याची आमटी कशी वाटली. धन्यवाद.